ॲक्च्युली मी फर्स्ट आलेले की मला भेटेल की नाही माझं हे होतं, बट त्यांनी ज्या एच आरने ज्या प्रकारे मला क्वेश्चन्स केले अबाउट, it's all about की कम्युनिकेशन स्किल्स खूप मॅटर करतं. बाकी जे आता आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस आणि लक्ष फाउंडेशन आहे, यांनी खूप छानपणे कॉपरेट केलं आहे स्टुडंट्सला, जे पर्स्युइंग आहेत त्यांनासुद्धा खूप छान कॉ म्हणजे केलं आहे. आणि मला लिटरली आता कोट कोटक महिंद्रा बँकमध्ये मला ट्वेंटी फाय के सॅलरी आहे.
माझं नाव साक्षी संतोष पावशे. मी टी वायमध्ये मॉडेल कॉलेजमध्ये झालेली शिक्षिक शिक्षण माझं मॉडेल कॉलेजमध्ये झाले आहे. मला इथे येऊन आप्पा शिंदे यांकडून जॉब ऑपॉर्च्युनिटी मिळाली. ती पण म्हणजे माझ्या बँकेमध्ये भेटलेली आहे, एच डी एफ सी बँकेमध्ये. Thank you.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी लक्ष फाउंडेशन या वतीने आज रोजगार मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. सो त्यामध्ये मी आज मी सुद्धा सहभागी होती. मी आज इंटरव्ह्यूसाठी आली आणि फर्स्टली माझं सिलेक्शन झालेलं आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि इथे आलेले सगळेच कॅन्डिडेट जे आहेत त्यांचंही प्रॉपरली सिलेक्शन व्हावं अशीच माझी इच्छा आणि माझंही सुद्धा या सिलेक्शन झालेलं आहे चांगल्याच कंपनीमध्ये.
नमस्कार, मी विक्रांत जगन्नाथ शिंदे, एकशे बेचाळीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विधानसभा अध्यक्ष. आज आमच्या इकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आणि पदाधिकारी या सर्वांच्या माध्यमातून महा मे रोजगार मो मेळाव्याचं उद आयोजन करण्यात आलं आहे कल्याण पूर्व मॉडेल हायस्कूल येथे. याच्यामध्ये एक शंभर एक कम कंपन्यांनी आपला सहभाग नोंदवलेला आहे. आमचं दोन हजारपेक्षा जास्त विद्यार्थी आणि कॅन्डिडेट्सला रोजगार मिळवण्याचं उद्दिष्ट आम्ही ठेवलेलं आहे. आमच्याकडे मॅक्सिमम लोकांना त्यांच्या उचित अशा शिक्षणाप्रमाणे त्यांना रोजगार असा प्राप्त होईल अशी आमची अपेक्षा आहे. इथून पुढे आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस तसेच महाआघाडीतर्फे असे का मेळावे आम्ही घेत राहू आणि जास्तीत जास्त रोजगार निर्मितीचा प्रयत्न करू. या संदर्भात आमचे सर्व पदाधिकारी असतील, राष्ट्रवादी, शिवसेना तसेच बी जे पी यांच्याकडून सहकार्य लाभलेलं आहे आणि हे असंच पुढे राहू आणि आमचं कार्य वृद्धिंगत राहू आणि आमच्या विभागाचा विकास हो अशीच आम्ही अपेक्षा करतो. आमच्याकडे मोस्टली I T हा एक सेगमेंट आहे ज्याच्यामध्ये आजकाल रोजगार निर्मितीच्या फारच संधी आहेत. तसंच बँकिंग आहे, इन्शुरन्स आहे आणि काही टेक्निकल आहे, फिनटेक कंपन्या आहेत आणि मेकॅनिकल आणि कॉम्प्युटर्स क्षेत्रामधल्या स कंपन्यांनी सहभाग नोंदवला आहे. पण ऑलमोस्ट सगळ्या सेक्टरमधल्या कंपन्यांनी त्यांचा सहभाग नोंदवला आहे. कुठे ना कुठे ते ॲडजस्ट होतील याप्रमाणे फ्लेक्सिबल राहण्याची कंपन्यांची तयारी आहे. उमेदवारांना पण मी आवाहन करतो की त्यांनी त्यांच्या प्रमाणे सहभाग नोंदवून फ्लेक्सिबल राहायचं आहे.
कल्याण डोंबिवली राष्ट्रवादी पक्षातर्फे आयोजित महारोजगार मेळावा, या मेळाव्यामध्ये आम्हाला ज्यांनी सहकार्य केलं आहे ते लक्ष्य फाउंडेशनचे रोशन मराठे, जे माझे जुने मित्र आहेत आणि आरोग्य क्षेत्रामध्ये त्यांची फार चांगली कामगिरी आहे. आणि दुसरे इलिटास इलिया इक्विटास डेव्हलपमेंटचे संग्राम पाटील इथे आलेत, इलियास शेख हे कल्पवृक्षाचे इथे आलेत आणि मला वाटतं आज यांनी बावन्न टेबल इथे मांडलेत आणि माझ्या अंदाजाप्रमाणे दोन हजारापेक्षा जास्त जॉब देण्याची क्षमता आज या टीममध्ये आहे. आणि आताच आपण ऐकलं आहे की एका मुलीला चांगलं पॅकेज महिंद्रा कोटकनी दिलं आहे. आणि मग आमची माझी स्वतःची ही कल्पना आहे, आमच्या राष्ट्रवादीची कल्पना आहे की ह्या तरुण आमच्या मुलांना चांगला रोजगार मिळाला पाहिजे, चांगली नोकरी मिळाली पाहिजे, जेणेकरून ते आपल्या कुटुंबाची आर्थिक जी काही त्यांची व्यवस्था आहे ती त्याच्यामध्ये भर पाडतील, आईवडिलांच्या ना मदत करतील आणि त्यांच्या भावा बहिणींना शिक्षणामध्ये मदत करतील आणि ही सगळी मुलं आर्थिकदृष्ट्या संपन्न हो हाच या आमच्या रोजगार मेळाव्याचा मुख्य उद्देश आहे. पुढे भविष्यामध्ये आम्ही महिलांना रोजगार देण्यासाठी राष्ट्रवादी पक्ष भविष्यात महिला रोजगार मेळावाही आयोजित करणार आहेत. यामध्ये सर्व नागरिकांनी आम्हाला सहकार्य करावं असं मी विनंती करतो. आणि आज हा मेळावा आमचा सक्सेस करण्यासाठी सगळ्यांनी जी काही मदत केली आहे त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांना, तरुण मुलांना, तरुण मित्रांना, सर्व पदाधिकाऱ्यांना मी जाहीर धन्यवाद देतो. नमस्कार, नमस्कार, धन्यवाद.